म्हणजे काय? मी इथं बसले.
कापत नाही ह्याने.
हा, सायकल तर खेळायचीच.
हे कसं निघतं मग?
आली का? तुला तेच म्हणलं कारण.
चल चल चल, लांब.
बॉटल देईल का? बॉटल
हो, आहे ना, बोला.
कशाचं हे दोन दे.
हे काय शीट असेल. थांब बाळा, बोट चंद्र हम पप्पा तिकडे बघ, पप्पांकडे जा.
मस्त.
मजबूत आली ना?
मजबूत.
अलीकडे घ्या थोडं, म्हणजे इथं चिटकवायला.
स्टेअरिंग कुठे खेळलं गेलं?
हे काय, लय मजबूत आली हा.
स्टेअरिंग कुठे?
फ्री gift काय म्हणते हो?
हे स्टेअरिंग आहे, हे स्टेअरिंग मम्मा.
पाणी ते चढ दिलंय काय?
त्यात पाणी द्यावं लागतं. फिटिंग कसं करणार मग ते?
हा, आपल्यालाच घरी करायची म्हणले का ते जमतं आपल्याला. हे बघा इकडं.
असं होते.
ते काढावं लागून मेन कापड.
काढावं लागेल. तुला जमते घरात ना?
जमतंय ना.
आता मी
सायकल जमती धरायला मला. ते मेन कापड काढ.
कुठे घ्यायचं?
अरे, त्याला शीट नाही आलं आता.
कुठे?
आलं आलं.
आहे, थांब जरा.
कुठे कुठे शीट? शीट कुठे आहे?
हे बघा ना, हे कसलं भारी आहे. हाताला त्रास होत नाही ह्यानी. हे ह्यानी बघा ना. ताई म्हणली गावात नाही का
हे काय असतं?
त्याला एक मला उगीत असेल किंवा तुला उगीत असेल, तुझ्या नावामध्ये तुला खरं सांगायचं माहीत नाही आपल्याला, पण तुला समजलं असेल.
हम्म, हम्म. जाऊ दे म्हणला ना, बस फिटले पैसे. हा. जर तुला कसं लक्षात येतं बरं ते की तसंच फिट करायचे?
पप्पाला माहित असतं.
बरोबर.
ओय होय, दादाची सायकल.
आणि त्याला
शीट का आहे सगळे. थांब थांब जरा.
आणि हे टायर.
सगळं आहे.
कसं चालत आहे? <laughs> आता मी ही रोज कराटीला नेणार.
हो.
असं असं होईल. आणि एक तास, एक तास जाईल.
झाली का?
ओके.
तुम्ही येऊ नका.
डॅड, हे ब्रेक कसे झाले वाकडे तिकडे?
आणि असंच असते ब्रेक.
ओके.
आणि डबल.
ते ब्रेक ह्याच्या इकडून घ्या पाहिजे. थांब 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 बाबा, थांब एक मिनिट.
शिकून घे.
अयो, तू तसं करू नको.
हे असं.
कितना अच्छा लगा ना? दादा का gift आया, बर्थडे gift.
ए, बर्थडे नाही हे.
हा.
सायकल आहे, तुला वाटलंय का? हे केक नाहीये, हे सायकल आहे.
नाही, गाडी उभा कर ना, तू बिंदास मोकळी उभा राहा. सोड तू बाजूला वाटलं, तू इकडून उभा राहा.
सायकल.
कोण कोण घेऊ मी?
आणि ही कार. ही बाईक आहे ना, बाईक.
हाँ.
इसको बाईक बनते हैं.
ए सायकल हे क्या कहते हैं उसे?
पडलेलं
बॉटल.
आहे. सगळं आहे. बॉटल पण दिली त्यांनी, त्यांनी काढूच नाही दिली.
बॉटल दिली का नाही दिली का नाही.
बघून शीट बी दिलं त्यांचं.
थांब बाळा, तुझ्या पायावर पडलं ना तर अवघड व्हायचं आपलंच.
शीट बी आहे. <laughs> आता कसं निघालं?
हे पानं ठेवावं लागेल मग जपून आपल्याला.
नाही, जुनी झाली होती मला. नवीन सायकल घेतली अरे.
आली दादा बॉटल पण.
बॉटल पण.
हम्म.
कसं प्यायचं?
तसंच प्यायचं. बघू कशी आहे तर.
ते काढून बघ, बघ, काढून बघ.
हा, हे का असं आहे?
काढून बघ.
फोड ह्याला, फाड ना तू.
कसं फाडू?
पडव हे असं.
अरे, फाडायचं नाही, असंच आहे.
अरे, इसे खोल दे.
कसं?
ऐसे ऐसे पकड़, वहां से अच्छे से पकड़ ना. इससे तो अच्छा कातरी लाते हम. हा, धर हे, याला धर तू नीट धर ना बाळा. ह्याला पकड, हे तुला ह्याच्यात बोट घाल. हा, आणि ओढ. तुझ्या बोटाला लागत नाही तर सरक. तू व्हिडिओ बनवतो का?
हा, मी देत.
ओ वाव.
दाखवा.
अरे, तू कॅमेरा ऑफ का करतोयस? हे असं ते हे बघ, असं बसायचं तिला.
कसं?
आणि असं.
आणि कसं प्यायचं?
आणि हे, अरे, कॅमेरा नीट धर ना.
तुझं कसं प्यायचं तस मग ते.
थांब ना, बघू तर ते. कॅमेरा नीट पकड, पप्पा कर तिकडं.
फिट होईल का? असं का चालायला तसं? माझी जुनी झाली होती, मग मला नवीन घेतली.
बॉटलची क्वालिटी नाही आहे डॅडी हा.
दे मला, मी बसवतो, दे. कसं भेटलं?
ह्याने काय केलंय कॅमेराला? अच्छी है क्या?
ते कसं मग कसं भेटलं?
सायकल कैसी है? ए, तुला सायकल आवडली का?
त्यांचं शीट.
हे काय?
कुठं?
इथंच आहे हे. हे त्याचं शीट आहे.
ते कसं बसव?
मला वाटतंय पण अभिनंदनलाच द्यावी सायकल.
नाही.
का बरं?
ते मला होता, ते मला पोर म्हणजे खालचा मुलगा नव्हता का आलेला, ते मला नेऊ केला वापस. मला तसं म्हणू नका, मला राडा व्हायचा आमचा.
हा, मला ते तिथंच म्हणलं ना खालीच, नेऊ का वापस? कसं म्हणतोय, नेऊ नको, मी चड्डी घालून आलो.
ते का काढून दे ना.
हे फटाके वाजवायचेत का?
हा.
ओढ जोरात.
हा, फटाके वाढले. थांब, फटाके वाढले, फटाके वाढले. थांब ना, फटाके वाढले ना.
शीट कुठे आहे?
हे दादाच्या हातात आहे इथे.
ठीक आहे, माझ्याकडे कसं बसेल?
ते मला वाटतं वरती, हा, तिथंच आहे वाटतं.
इथं आहे का ती?
हा, मला तसंच वाटतंय.
इथे म्हणलं हे वर घ्यावं लागेल मला दांडके.
डांकी डांकी
मग पण दादाला चालवायला सोपं जाईन का?
हे अरे बाबा बाबा बाबा, शीट लय भारी आलं बाबा दादा. अरे थांब थांब, ह्याच्यामध्ये काय टाकायला आलंय का? पाईप? थांब, पाईप तेच मला.
पाईप होय. हे पाईप हे बी पाईप आहे ना. असं हे काय आहे? सायकलच आहे का?
हा, पांडल आहे.
दोन दोन नाही ह्याच्यामध्ये.
हा, लागतात ना मग, दोन दोनच असतात.
O P U.